आज आपण आलो आहोत धारावीमधील प्रसिद्ध असं ज्योतिबाचं मंदिर आहे तिकडे. इथे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये सासनकाठी आणि पालखी सोहळा संपन्न होत आहे. धारावीमधले भाविक तसेच मुंबईमधले जे भाविक आहेत ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहतात आणि जोतिबाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत गुलाल खोबरं उधळत असतात. तसं देवाला जो प्रिय असतो दवणा, तो दवणा वाहून आपल्या मनामधल्या मनोगत, आपल्या इच्छा आकांक्षा देवापुढे मांडत असतात आणि वर्षातून एकदा तरी ह्या देवाचं दर्शन घ्यायला संपूर्ण धारावीकर येत असतात. आणि प्रति कोल्हापूर म्हणून प्रसिद्ध पावलेला हा उत्सव आज धारावीमध्ये संपन्न होत आहे. आपण आमच्या चॅनलच्या मार्फत पाहत असाल की संपूर्ण धारावी परिसर हा संपूर्ण भक्तिमय झालेला आहे. ज्योतिबाच्या नावाचा इथं जयघोष चाललेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये धारावीकर रस्त्यावरती उतरल्यामुळे जे प्रतिनिधित्व करणारे समाजसेवक आहेत, त्यानंतरनं इतर पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत तेही ह्या उत्साहामध्ये सामील झालेले आहेत. आणि हा प्रतिवर्षी चालणारा उत्सव हा आज 155 वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि ह्या उत्साहामध्ये संपूर्ण धाराविकाचा उत्सव हा पाहायला मिळत आहे.
ज्योतिबाच्या नावानं. आज आपण आलो आहोत धारावीमध्ये. धारावीमध्ये जवळजवळ 155 वर्षाची परंपरा लाभलेलं ज्योतिबाचं मंदिर आहे आणि ह्या ज्योतिबाची मंदिरामधून भव्य दिव्य अशी पालखी निघत असते आणि त्याचबरोबर सासनकाठीही निघत असते. परंतु आता इलेक्शन आणि आचारसंहिता असल्यामुळे सासनकाठी त्यांनी मंदिरातून बाहेर काढलेली नाही. सासनकाठी तिथे मंदिरामध्ये नाचवण्यात आली, परंतु भाविकांच्या जे श्रद्धा असतात, सासनकाठीला नारळाचं तोरण बांधलं तर भाविक मंदिरामध्ये पण जातात, सासनकाठीचं दर्शन घेतात आणि त्याचबरोबर पालखीसोबतही चालत येतात. आपण पाहता भव्य दिव्य अशी ही संपूर्ण जी गर्दी जमा झालेली आहे, हे ज्योतिबा भक्त आहेत आणि सर्वजण दरवर्षी आवर्जून धारावीमध्ये मिरवणुकीला येतात आणि प्रति कोल्हापूर म्हणून ही मिरवणूक खूप प्रसिद्ध आहे धारावीमध्ये. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.